नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. आमदार राजेश पाडवींचा तळोद्यात जनता दरबार यशस्वी, नागरिकांच्या समस्या जागेवरच मार्गी. शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी काल तळोदा येथे आयोजित केलेल्या जनता दरबाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या दरबारात शेकडो नागरिकांनी आपल्या समस्या थेट आमदारांसमोर मांडल्या आणि त्यावर जागेवरच तोडगा काढण्यात आला, ज्यामुळे हा दरबार यशस्वी ठरला. माळी समाज मंगल कार्यालयात झालेल्या या दरबारात आमदार पाडवी यांच्यासह स्थानिक नेते आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. तहसीलदार दीपक धिवरे, मुख्याधिकारी विक्रम जगदाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेण्यासाठी हजर होते. नागरिकांनी प्रामुख्याने रस्ते, गटार, वीज पुरवठा, स्वच्छता तसेच जन्ममृत्यू नोंदणी आणि वाढत्या चोरीच्या घटनांसारख्या समस्या मांडल्या. विशेष म्हणजे अनेक महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांच्या अडचणी मांडल्या. आमदार पाडवी यांनी प्रत्येक समस्येची दखल घेत संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने कार्यवाहीचे निर्देश दिले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तळोदा शहरातील जहागिरी जागेच्या प्रश्नावर आमदार पाडवी यांनी महत्त्वपूर्ण आश्वासन दिले. येत्या जून 26 रोजी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या जिल्हा दौऱ्यादरम्यान त्यांना तळोदा येथे बोलावून जहागीरदार बारगळ यांच्याशी या जागेबाबत सखोल चर्चा करून शासन स्तरावर तोडगा काढण्यात येईल, असे त्यांनी स्पष्ट केले. आमदार पाडवींच्या या यशस्वी जनता दरबारामुळे नागरिकांना त्यांच्या समस्या मांडण्यासाठी एक हक्काचे व्यासपीठ मिळाले असून प्रशासनावरही समस्या सोडवण्यासाठी दबाव वाढला आहे. आता तळोदावासियांचे लक्ष आदिवासी विकास मंत्री आणि आमदार पाडवी यांच्या प्रयत्नांमधून घरकुलाचा प्रश्न कसा मार्गी लागतो याकडे लागले आहे.